नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी राजकीय अपडेट, मोठी बातमी समोर येत आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना सर्वात मोठा झटका, एका मोठ्या नेत्यांनी सोडली साथ, केलाय उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात पक्षप्रवेश. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मित्रांनो, बातमी अशी आहे की मनसे नेते कीर्तिकुमार शिंदे यांनी काही दिवसापूर्वी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. मात्र राज ठाकरे यांनी महायुतीला आपल्या पक्षाचा पाठिंबा असल्याचं जाहीर करताच कीर्तिकुमार शिंदे यांनी मनसेला सोडचिठ्ठी देत थेट मातोश्री गाठून उद्धव ठाकरे यांच्या पक्षात पक्षप्रवेश केला आहे. उद्धव ठाकरे यांनी त्यांचं शिवबंधन बांधून स्वागत केलं. त्यांनी सांगितले की मला हे आवडले नाही, त्यामुळे मी मनसे सोडत आहेत व पक्षप्रमुख उद्धव ठाकरे व आदित्य ठाकरे यांच्या कार्यावर विश्वास ठेवून मी शिवसेनेत प्रवेश करत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या पक्षप्रवेशाचा उद्धव ठाकरे यांना नक्कीच फायदा होईल का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.